Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात Vishwa twenty four news, हरपल आपके साथ. सायकल बँकेमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं शिक्षण पूर्ण होण्यास मदत होईल, राजशेखर शिवदारे. दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव निमित्त कैलासवासी वि गु शिवदरे प्रतिष्ठान सोलापूर भु भुसार आडत व्यापारी संघ, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड सोलापूर व सिद्धसंघ प्रतिष्ठान यांच्या वतीने जिल्ह्यातील वंचित विद्यार्थ्यांना एकूण पंच्याहत्तर सायकल प्रदान कार्यक्रम माणिक चौक येथील मानाचा आजोबा गणपती समोर जिल्हा परिषदचे कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते देण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी राजशेखर शिवदरे, प्रकाश वाले, नरेंद्र गंभीरे, डॉक्टर चनगोडा हविनाळ, सुरेश चिक्कळगी, पशुपती मशाळ, तुकाराम काळे, संगम रघोजी, आप्पासाहेब कोटली, नितेश भंडारी, एस आर पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मानाचा आजोबा गणपतीचे महापूजा प्रमुख पाहुण्याच्या हस्ते करण्यात आले व वि गु शिवदरे प्रतिष्ठानच्या वतीने सत्कारही करण्यात आला. तदनंतर वंचित विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्याच्या हस्ते सायकली भेट देण्यात आली. याविषयी अधिक माहिती वि गु प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर शिवदरे यांनी दिली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय दिलीप स्वामी साहेबांनी जिल्ह्यातील वंचित मुलीसाठी सायकल बँकेची योजना सुरू केली. वि गु शिवदरे प्रतिष्ठान आव्हानाला प्रतिसाद आव्हानाला प्रतिसाद म्हणून शिव गु शिवदरे प्रतिष्ठानच्या वतीने पंचवीस सायकलीची तसेच भुसार आडत व्यापारी, सिद्धेश्वर मार्केट यार्ड, सिद्धसंघ प्रतिष्ठान सर्व मित्रमंडळांनी त्यांच्या वतीने स्वामी साहेबांच्या हाकेला प्रतिसाद म्हणून पंच्याहत्तर सायकली ग्रामीण भागातील मुलीला देण्यात आल्या. ग्रामीण भागातील मुलींना शाळा घरापासून लांब असते, जाताना येताना त्रास होतो, वेळ भरपूर होतो, म्हणून अनेक मुली शाळेला जात नव्हते. म्हणून त्यांची अडचण ओळखून स्वामी साहेबांनी सात हजार सायकलीची गोळा करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आणि त्याला भरपूर प्रतिसादही मिळत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेला येण्या जाण्यासाठी सोयीची होईल, त्यांचं शिक्षण पूर्ण होण्यास मदत होईल. तसेच विद्यार्थीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सायकल परत द्यायची आहे. तीच सायकल परत दुसऱ्या गरजू विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. यासाठी प्रयत्न करत असल्याबद्दल दिलीप स्वामी साहेबांचं अभिनंदनही करतो, असे राजशेखर शिवदारे म्हणाले. यावेळी बोलताना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी म्हणाले की वि गु शिवदारे प्रतिष्ठान, भुसार आडत व्यापारी संघ, सिद्धसंघ प्रतिष्ठान आणि त्यांचे मित्रमंडळ त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगला असा उपक्रम या सर्वांच्या माध्यमातून होत आहे. शिक्षणापासून वंचित असलेल्या विद्यार्थ्यांना त्यांचा अभ्यासाकरिता मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे आपला अभ्यासाचा दिनक्रम व शाळेचा वेळेस बचत होते. या बाबतीचा अभ्यास मोठ्या प्रमाणात करा, असेही म्हणाले. Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
आपल्या या सायकल बँकेला फार मोठा प्रतिसाद मिळत असताना शिवदारे प्रतिष्ठानच्या वतीनं माननीय शिवदारे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकार्याने आज पंच्याहत्तर सायकली या सायकल बँकेला भेट दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी माननीय शिवदारे साहेब, त्यांचं प्रतिष्ठान आणि त्यांना सहकार्य करणारे इतर अनेक मान्यवर मंडळी आणि मान्यवर संस्था यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. दूरदराज क्षेत्रामधल्या ग्रामीण भागातल्या मुली ह्या शिक्षणापासून वंचित राहू नये आणि बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाला एक बळकटी यावी आणि या ग्रामीण भागातल्या मुलीसुद्धा शिकून चांगल्या साक्षर व्हाव्यात या उद्देशानं हा जो उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे याला जिल्हाभरामधून फार मोठा प्रतिसाद मिळतो आहे. आणि आता हा हा उपक्रम राहिला नसून ही एक चळवळ झालेली आहे. ग्रामीण भागामध्ये सुद्धा असे शिवदारे साहेबांसारखे आणि या सायकल बँकेला भेट देणारे जे मान्यवर आहेत, शिवदारे प्रतिष्ठानच्या हाकेला ओ देऊन आलेले, शिवदारे साहेबांच्या सांगण्याला ओ देऊन आलेले जी मान्यवर मंडळी आहे त्यासारख्या अनेक मान्यवर मंडळी सायकली स्वयंस्फूर्तपणे देत आहेत आणि ग्रामीण भागातल्या गोरगरीब महिला मुलींना शिक्षणासाठी प्रवृत्त करत आहेत. त्यांच्यासाठी ही फार मोठी उपलब्धी आहे. मी शिवदारे साहेबांचं, त्यांच्या प्रतिष्ठानचं आणि त्यांच्यासोबत राहणाऱ्या सर्व मान्यवरांचं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
वंचित मुलींसाठी सायकलची योजना जाहीर केली. विगू शिवदारे प्रतिष्ठानचा सतरा ऑगस्टला जो कार्यक्रम होता त्या दिवशी त्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि त्याच दिवशी प्रतिष्ठानतर्फे मी पंचवीस सायकली देण्याचं कबूल केलं आणि आमच्या आव्हानाला आमच्या मित्रमंडळींनी प्रतिसाद दिला. भुसार आडत संघाचे सर्व पदाधिकारी, मार्केट यार्डातील सर्व आमचे व्यापारी बंधू, सिद्धसिंग प सिद्धसंघ प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी व आमचे सर्व मित्र परिवार मिळून आज स्वामी साहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन पंच्याहत्तर सायकली आम्ही आज त्यांना भेट देण्याचा हा कार्यक्रम केलेला आहे. त्यांची जी कल्पना आहे ग्रामीण भागातील मुली केवळ जायला यायला उशीर लागतो, घरापासून शाळा लांब आहे, जाताना त्रास होतो म्हणून ते अभ्या शाळेला जात नव्हते. त्यांना सायकली देण्याचं त्यांनी कबूल केलं. टोटल त्यांनी सात हजार सायकली गोळा करण्याचं एक उद्दिष्ट ठेवलेलं आहे. त्यापैकी आत्ता त्यांच्या सांगण्यामध्ये आलं की जवळपास दोन हजार सायकली ह्या योजनेमध्ये त्यांनी सामील करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळं ज्या मुली अभ्यासापासून, ज्या मुली शाळेपासून वंचित होत राहणार होत्या, त्या मुलीचं शिक्षण ह्या सायकलीमुळं पूर्ण होणार आहे. आणि त्यांची कल्पना आहे, ही सायकल जी विद्यार्थी वापरणार आहे ती शाळा सोडून जाताना पुन्हा शाळेमध्येच ठेवायचं आहे. त्याच्यामुळं ही चळवळ आहे ही कायमस्वरूपी राहणार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.